लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, धर्मवीर आनंदजी दिघे, शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, क्रांतीवीर बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, देशाचे भूतपूर्व राष्ट्रपती अब्दुलभाई कलाम, व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. मागच्या पंचवार्षिक या योजनेमध्ये आणि विधानसभेच्या त्या निवडणुकीमध्ये मला वाटते मी याच ठिकाणी काँग्रेस उमेदवार, आताचे स्थानिक आमदार यांच्या प्रचाराच्या सभा मी या ठिकाणी घेतलेली होती. आज त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी मला मी सभा घेतोय. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्या
कॅमेऱ्यामध्ये तुमचाच फोन
माहितीसाठी सांगतो, वानखेडे यांनी इमानदारीने राजकारण या तालुक्यामध्ये केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या लोकांना सहकार्य केलं, ज्यावेळेस यांच्या हातामध्ये सत्ता मिळाली, यांना खुर्ची मिळाली, त्या त्यावेळेस ही लोक माझ्या विरोधामध्ये गेली. माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रचारार्थ आम्ही इथं सभा ऐकत नाही. मी हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यामध्ये बऱ्याच गावांना गेलो, बऱ्याच ठिकाणी मी सभा घेतल्या. आम्हाला नागेशला पाडायचं होतं, कारण नागेशला आम्ही ज्या अर्थी शिवसेनेमध्ये घेतलं त्यावेळेस एवढं काही गोड बोलत होतं, बरेचशी काँग्रेस मंडळी आम्हाला बोलतही होती की साहेब, त्याचं नाव नागेश आहे, साधारण नाही, दूध पाजू नका, हे चावते. त्यावेळेस मी त्या लोकांना सांगत होतो की याचा पांढरा करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, चिंता करू नका. ते चावलं म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा पराभव करून आम्ही जवळगावकरला या ठिकाणी निवडून आणलं. आता हे त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो महारथी निघाले, अकबर बिरबल झाले याचं सांगतो. मला वाटलं हे तरी साजरा असत. आणि खऱ्या अर्थानं मग नागेश असेल किंवा मग माधवराव असेल, या दोघांच्याही बापाचे उपकार सुभाष वानखेडे आहेत, लक्षात ठेवा. हे मी मान्य करतो. 1995च्या निवडणुकीमध्ये ज्या अर्थी मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली 95 मध्ये, त्यावेळेस निवृत्ती पाटील जवळगावकर यांनी धनुष्यबाण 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 हे प्रचार सुरू केला होता, लक्षात ठेवा. म्हणजे त्यांनी मला मदत केली, त्यांचे उपकार माझ्यावर होते. 2009च्या त्या निवडणुकीमध्ये बापूराव पाटील आष्टीकर यांनी अपक्ष फॉर्म भरला होता आणि अपक्ष फॉर्म भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं 10 ते 15 हजार मतदान त्यांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये मला विजय प्राप्त त्या ठिकाणी करावा लागला. म्हणून मी म्हटलं याच्याही बापाचे उपकार होत, याच्याही बापाचे उपकार होत, म्हणून याला एकदा आमदार करायचं आणि याला एकदा आमदार करायचं, म्हणजे फिट्टम. आता मला हेच कळत नाही, आता तेवढ्या लोक म्हणतील किंवा वानखेडे साहेब या पक्षात गेले, त्या पक्षातून या पक्षात आले, या पक्षातून त्या पक्षात आले, पुन्हा इकडे आले, पुन्हा तिकडे गेले, शांताबाई असं वाटत असत. मला एक सांगा, या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये कोण कोण्या पक्षात गेले नाही? शरद पवार शिवसेनेमध्ये आले की नाही? आले की नाही? अजित पवार भारतीय जनता पार्टीमध्ये गेले की नाही? उद्धव ठाकरे काँग्रेस आणि भाजपामध्ये गेले की नाही? राष्ट्रवादीमध्ये गेले की नाही? आता सूर्यकांता पाटील काल भाजपामध्ये होती, आता तुतारी घेतली, या वयात ही तुतारी वाजू शकेल का मला सांगा?
यायची तुतारी वाजल का? म्हणजे हवा कशी जाईल? तुतारी वाजणार नाही. म्हणजे आपण जर बघितलं तर संबंध महाराष्ट्रामध्ये कोण कोण्या पक्षामध्ये आणि कोण कोण्या पक्षामध्ये, आता इथं भाषण करत असताना असा विचार पडतो की नेमके नाव कोणाकोणाची घे, हे कोण कोणी केला हेच कळायला मार्ग नाही. हे पाहायला मिळते, लक्षात ठेवा. पण कुठेतरी विचाराचा भाग. आज मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना
डोसका चारा. पीछे हटो, नहीं नहीं, पीछे हटो, पीछे हटो, पीछे हट के बैठो,
या नांदेड जिल्ह्याचे जे काय आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो.
पीछे हट के बैठो जी. आई उतना उतना कब तक रुकते ऐसा?
पण बऱ्याचशा कार्यकर्त्याला सुभाष वानखेडे हे त्या ठिकाणी खुपत होते, त्यांना सुभाष वानखेडे या पक्षामध्ये नको होते.
हाँ.
म्हणून प्रश्न अशी परिस्थिती होती की या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची उमेदवारी जीवन घेण्यासाठी सुद्धा कोणी हिंमत करीत नव्हता.
नाही नाही, घ्यावं लागते ना सगळं वरचं.
ती हिंमत सुभाष वानखेडेने केली आणि काँग्रेसवाल्याची एक वेळ सोडून 25 वेळेस. आणि आष्टीकर साहेबाला सुद्धा आम्ही शब्द दिला होता की 100% आम्ही तुमच्या नागेश पाटलाला आमदार केल्याशिवाय राहणार नाही, त्याची काळजी करू नका. आम्ही तुमच्यासारखे खोटं किंवा लबाड बोलणारी माणसं नाही, एकदा बोलल्याच्या नंतर 100% आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. याला आमदार केलं. 5 वर्षे या तालुक्यातून आमदार म्हणून नागेशला पाठवल्याच्या नंतर 5 वर्षे हे मुंबई असेल, संभाजीनगर औरंगाबाद असेल, हे कुठलं नांदेड असेल, हदगाव असेल, एकमेव फक्त आणि फक्त पत्ते चिपण्याचं काम ताक बादशाह आणि ताक एक्का याच्या व्यतिरिक्त वानखेडेनं काम केलं. याची कंबर मोडली म्हणते ते. आता याची कंबर मोडली, त्याची कंबर मोडली. नागेश पाटील म्हणते मग कंबर मोडली, कंबर काम करणं झालं नाही, बसून बसून चिपून चिपून 24 तास. बरं त्याची बसून बसून मोडली, याची कशी काय मोडली असेल? याचं काही कळायला मार्ग नाही. एक कार्यकर्त्याने सांगितलं याची नाचून नाचून मोडली नाही.
म्हणजे जिथं तुम्हाला सांगतो ढोलकं वाजलं तिथं हे माणूस नाचल्याशिवाय मागं राहणार नाही. त्याच्यामुळे या माणसाची नाचून नाचून तब्येत नाही. म्हणून बांधवांना आज ही आपल्या समोर सरकार आहे, यायचं सोडून द्या, यांचं काय होणार आहे उद्या करणारच आहे. नाही तर माधवराव पाटील आणि माधवराव पाटलाचे कार्यकर्ते एवढे काही खुश होते की सुभाष वानखेडेला फॉर्म टाकलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सुभाष वानखेडे हे मागे घेणार नाहीत असा आनंद होता त्यांना. आणि ज्या दिवशी मी फॉर्म विड्रॉल केला थंडे घर बसले तुम्ही. म्हणलं आता हिंशी झाली, किती भ्रष्टाचार. माधवराव पाटलाला तर मतदान मागण्याचा या ठिकाणी अधिकार नाही. याच सभेमध्ये माधवराव पाटलांना तुम्हाला आठवत नसेल तरी तुम्हाला मी सांगतो, मला आठवते, माधवराव पाटलांना शब्द दिला होता की हा तालुका आम्ही भ्रष्टाचार मुक्त करू, बरोबर आहे. हिमायतनगर शहराचा आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करू, बरोबर आहे. या तालुक्यात चालणारा मटका आणि मटक्याच्या अड्डे आम्ही पूर्ण बंद करू. या तालुक्यात चालणारा जोडता काही जुगार असेल हे पूर्ण जुगार आम्ही या ठिकाणी बंद करू. या तालुक्यामध्ये रफिकभाईच्या घरामध्ये टरकांशी येणारा गुटखा असेल हा गुटखा सुद्धा आम्ही या ठिकाणी बंद करू. म्हणजे एकंदरीत ही परिस्थिती माधवराव पाटील सांगायचे, इमानदारीनं सांगायचं की माधवराव पाटलांना असा कुठला निर्णय घेतला, एवढे त्यांनी वादा केला, एवढे आश्वासन, एवढं वचन दिलं, या वचनातून पूर्तता कोणी केली? एक हे सुभाष वानखेडे सांगते, 15 वर्ष आमदार होतो, ह्या तालुक्यामध्ये मटका चालू देणार नाही म्हणणारा हा सुभाष वानखेडे मटका चालू दिलाच नाही. लक्षात ठेवा. का मला पैसे मिळत नव्हते का? हे सुभाष वानखेडे या तालुक्यातल्या ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये तालुक्यातला कुठलंही कुटुंब बर्बाद होणार नाही, कुठल्याही मुलाबाळाची मुलबाळा देशोधडीला लागणार नाही, कुठल्याही घरामध्ये तुम्हाला झगडे होणार नाही, काय कुठल्याही माय बापाला फाशी घ्यायची वेळ तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. या तालुक्यामधला जुगाराचे अड्डे बंद केल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणारा कोण होता? ते फक्त सुभाष वानखेडे होता. 15 वर्ष तुम्हाला सांगतो बंद केलं.